पावसाळ्यात शहरातील नाले तुंबून आपत्कालीन परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी ठाणे महानगरपालिका प्रशासनाने सोमवारपासूनच शहरातील नालेसफाईच्या कामांना सुरुवात केली आहे. नाल्यातून उचललेला गाळ तात्काळ उचलला जावा, त्यामुळे दुर्गंधी पसरू नये, असे स्पष्ट करत ही सर्व कामं मे महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. ठाणे महापालिका क्षेत्रातील पहिल्या टप्प्यात 5 प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचे कार्यादेश ठेकेदारांना देण्यात आले असून या ठेकेदारांनी नालेसफाईची मोहीम सोमवारपासून सुरू केली आहे. आयुक्त सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये सोमवारी सकाळी कापूरबावडी येथील पोलीस ठाण्यालगत असलेल्या नाल्याच्या सफाईने या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. नालेसफाईचे वेळापत्रक काटेकोरपणे पाळले जावे, झालेल्या कामांची माहिती दररोज नोंदवण्यात यावी, तसेच संबंधित अभियंता, स्वच्छता निरीक्षक यांनी दैनंदिन अहवाल ठेवावा, असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. नाल्यातून उचललेला गाळ तात्काळ उचलला जावा, त्यामुळे दुर्गंधी पसरू नये, असंही आयुक्तांनी स्पष्ट केले आहे.